तीन पट्टी, दोन पट्ट्या घ्यायच्या आणि याला पूर्ण फिनिशिंग करून घ्यायचे, काहीच ठेवायचं नाही. हे आता हे पट्टी लावून घ्यायची, पट्टी लावतो तशीच लावायची, वेगळं काहीच लावायचं नाही. अगदी सोप्या पद्धतीत आपण शिकणार आहोत. हे दाबपट्टी देऊन घ्यायची इथे, ठीक आहे. आता ही एक पट्टी झाली, आता ही दुसरी पट्टी आहे, ठीक आहे. दुसऱ्या पट्टीला सेम त्याच पद्धतीने करायचंय, दोन्ही पट्ट्या सेमच ठेवायच्या, ठीक आहे. आता ती पट्टी आपण दाबपट्टीसारखी केली होती, ही नाही करायची. आता पहिले हिला आपल्याला किती हुक लावायचे त्याचं निशाण करून घ्यायचं, ठीक आहे. मग आता आपल्याला 6 हुक लावायचे. एक इथे हुक लावायचा आहे, एक इथे हुक लावायचा आहे, ठीक आहे. हा मिडल येतो थोडासा, एक इथे, एक इथे, ठीक आहे, एक इथे, एक इथे, बरोबर.
आता ही पट्टी लावायची आणि ही पट्टी लावत असताना पट्टी हलू नये म्हणून काय करायचं, पट्टी हलेल ना, आता आपण करत असताना पट्टी हलणार, ही पट्टी होता होईल असं घ्या तर त्रास होत नाही आपल्याला. आणि कट टू कट नाही घ्यायचं कधी, थोडासा अर्धा याला 5 नंबरची शिलाई मारून घ्या. आता.
हे 5 नंबरची शिलाई काढून टाकायची. त्याच्यानंतर हे फक्त हलू नये म्हणून आपण केलेलं होतं की बाबा ते सरकू नये म्हणून तो कपडा. इथे जो काही एक्स्ट्रा धागा आहे तो कापून टाकायचा, कारण परत तुम्हाला हुक लावताना त्रास होईल नाही तर. मी 6 हुक घेतलेले, तुम्ही किती पण घेऊ शकता. आणि इथे थोडासा हे असं आता हे असे आले पाहिजे, तर लक्षात ठेवायचं की कोणत्या साईडने घालायचे ते. आता हे दोन भाग वेगवेगळे, बरोबर? हा वेगळा आहे आणि हा वेगळा आहे, ठीक आहे. तर वरचा असा करून घ्यायचा, ही बाजू अशी घ्यायची आणि ह्या बाजूने हुक असा वर आला पाहिजे, तर लक्षात ठेवायचं. आणि आपण कुठे हे केलेलं असतं ते लक्षात ठेवायचं, ठीक आहे. आता बघा आलं, हे बघा, हे बघा, ठीक आहे. त्याच पद्धतीने सर्व हुकं लावून घ्यायचे. थोडंसं नवीन नवीन जड जाईल तुम्हाला, पण एकदा आलं की तुम्हाला म्हणजे हा कुटाणा वाचतो. आता ही इथं आपली जी शिलाई आहे ती देऊन घ्यायची. कमी पण करू शकतात तुम्ही, असं काही नाही जास्तच घेतली पाहिजे पट्टी.
कभी कभी तो मुझे लगता है अपने घर में रहता कौन है? काय व्हिडिओ काढते?
मुझे भी कभी कभी ऐसे लगता है.